विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. डेली current affairs यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर ज्या अपकमिंग 2025मधील एक्झाम आहे त्याकरता आपण जी सिरीज घेऊन आला आहोत त्यामधील हा नेक्स्ट व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला चालू घडामोडीचे 100 प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, 2025मध्ये गुरुनानक यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? योग्य उत्तर आहे 556वी. पुढील प्रश्न, संगणकीय आणि कम्युनिकेशन नेटवर्क्सवरील आंतरराष्ट्रीय परिषदेत सर्वोत्तम पेपर पुरस्कार कोणी जिंकला? राईट आन्सर आहे बालाजी कृष्णन. पुढील प्रश्न, 34वा गदरी बाबय्या दा मेळा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला आहे? उत्तर आहे पंजाब. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन 2025चे आयोजन कोठे करण्यात आले? उत्तर आहे दिल्ली. पुढील प्रश्न, पिलिया मालेनाडू नावाच्या जम्पिंग स्पायडरची एक नवीन प्रजाती अलीकडेच कोणत्या राज्यात आढळून आली? कर्नाटक. भारताने पाकिस्तान सीमेजवळ राजस्थानच्या वाळवंटी प्रदेशात कोणता संयुक्त लष्करी सराव आयोजित केला आहे? उत्तर आहे त्रिशूल. दुर्गम आणि वंचित भागांमध्ये उपग्रह आधारित इंटरनेट सेवा पुरवण्यासाठी स्टारलिंक कंपनीशी करार करणारे पहिले राज्य कोणते बनले आहे? महाराष्ट्र. वर्ल्ड जस्टिस प्रोजेक्टच्या कायदा नियम निर्देशांक 2025मध्ये कोणता देश पहिल्या क्रमांकावर आहे? डेन्मार्क. वर्ल्ड जस्टिस प्रोजेक्टच्या कायदा नियम निर्देशांक 2025मध्ये भारत 143 देशांपैकी कितव्या क्रमांकावर आहे? 86. तंबाखूवर जनरेशनल बॅन लावणारा पहिला देश कोणता बनला? मालदीव. प्रसिद्ध अभिनेत्री आणि गायिका सुलक्षणा पंडित यांचे निधन कधी झाले? 6 नोव्हेंबर 2025. डॉक्टर नरेश दधीच यांचे नुकतेच निधन झाले आहे. ते कोण होते? खगोलशास्त्रज्ञ. अलीकडेच कोणत्या कंपनीने सौर ऊर्जेवर चालणाऱ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स डेटा सेंटरची यशस्वी चाचणी केली? गुगल. अलीकडेच कोणाची संरक्षण लेखा नियंत्रक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? विश्वजित सहाय. स्वच्छ सर्वेक्षण 2025नुसार भारतातील सर्वात घाणेरडे शहर कोणते? मदुराई. मेलिसा चक्रीवादळानंतर भारताने जमैका आणि क्युबाला मानवतावादी मदत कधी पाठवली? 4 नोव्हेंबर 2025. इस्रो आणि नासाच्या पहिल्या संयुक्त उपग्रहाचे नाव काय? निसार. 12 कोटीहून अधिक कुटुंबांना योजनेचा लाभ मिळणारी व जगातील पहिल्या क्रमांकाची आरोग्य योजना कोणती बनली? आयुष्यमान भारत योजना. अमेरिकेतील व्हर्जिनियाच्या लेफ्टनंट गव्हर्नरपदी कोणत्या भारतीय वंशाच्या व्यक्तीची निवड झाली आहे? गजाला हश्मी. महाराष्ट्र राज्यात कोणत्या दिवशी विद्यार्थी दिवस साजरा करण्यात येत असतो? 7 नोव्हेंबर. ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025 स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकले? भारत. ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025 स्पर्धेचा उपविजेता देश कोणता? दक्षिण आफ्रिका. भारतीय महिला क्रिकेट संघाची कर्णधार कोण आहे? हरमनप्रीत कौर. फिडे विश्वचषक स्पर्धा 2025चे आयोजन कोठे करण्यात आले? गोवा.
भारतीय खेळाडू रोहन बोपन्ना यांनी नुकतीच निवृत्तीची घोषणा केली आहे. ते कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? टेनिसपटू. प्रो कबड्डी लीग 2025चा विजेता संघ कोणता आहे? तो आहे दबंग दिल्ली. नुकतेच कोणत्या शहराचा युनेस्कोच्या सर्जनशील शहरांच्या गॅस्ट्रोनॉमीच्या श्रेणीत समावेश करण्यात आला? लखनौ. नोव्हेंबर 2025मध्ये बिहारमधील कटिहार जिल्ह्यातील गोगाबिल सरोवर हे भारतातील कितवे रामसर स्थळ बनले? 94. भारतीय ग्रँडमास्टर गुकेश व दिव्या देशमुख यांनी युरोपियन बुद्धिबळ क्लब 2025 स्पर्धेत कोणते पदक जिंकले? सुवर्णपदक. कॅमरून या देशाचे नवीन अध्यक्ष कोण बनले? पॉल बिया. जागतिक सुनामी जागतिक दिवस कधी साजरा केला जातो? 5 नोव्हेंबर. डिक चेनी यांचे नुकतेच निधन झाले आहे. ते कोणत्या देशाचे माजी उपाध्यक्ष होते? अमेरिका. भारताच्या पहिल्या संरक्षण ईव्हीचे नाव काय आहे? वीर ईव्ही. पहिला BWF air badminton विश्वचषक कोठे आयोजित केला जाणार आहे? शारजहा. पूर्वी प्रचंड पहार हा त्रिसेवा सराव कोठे आयोजित केला आहे? अरुणाचल प्रदेश. पुढील प्रश्न, मुंबईतील माझगाव डॉक येथे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत खोल समुद्रातील मासेमारी जहाजाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? गृहमंत्री अमित शहा. अत्यंत गरिबी निर्मूलन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले? केरळ. कॅपिटल आहे तिरुवनंतपुरम. भारत डिसेंबर 2025पर्यंत कोणत्या देशातून 8 चित्ते आणणार आहे? बोत्सवाना. पुढील प्रश्न, नेदरलँड देशाचे पहिले समलैंगिक पंतप्रधान कोण बनले? रॉब जेटन. तन्वीर नाट्यधर्मी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर आहे दुष्यंत गुणशेखर. पुढील प्रश्न बघण्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला देखील आवर्जून सबस्क्राईब करा, कारण की आपण डेली बेसिसवर करंट अफेअरचे शॉर्ट्स व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. जर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनला क्लिक केलं तर नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन नक्की आपणाला मिळेल. पुढील प्रश्न, राष्ट्रीय गृहिणी दिन कधी साजरा केला जातो? उत्तर आहे 3 नोव्हेंबर. पुढील प्रश्न, दया डोंगरे यांचे नुकतेच 3 नोव्हेंबर रोजी निधन झाले, तर त्या कोण होत्या? त्या आहेत ज्येष्ठ अभिनेत्री. अलीकडेच कोणत्या देशाने ह्युनोमू 5 हे क्षेपणास्त्र प्रक्षेपित केले आहे? उत्तर आहे दक्षिण कोरिया. लुथियायन कादंबरीचे नुकतेच हिंदीत प्रकाशन झाले, त्याचे अनुवादन कोणी केले? डॉक्टर पूनम तिवारी. कोणत्या अंकाला डिक्शनरी.कॉमने 2025 वर्षातील सर्वोत्तम अंक म्हणून जाहीर केले? 67. पुढील प्रश्न, फिडे बुद्धिबळ विश्वचषक ट्रॉफीचे नाव बदलून कोणाच्या नावावर ठेवण्यात आले? विश्वनाथ आनंद. अलीकडेच महाराष्ट्र राज्य सरकारने कोणत्या रोगाला नोटिफायबल डिसीज म्हणून घोषित केले? कुष्ठरोग. अलीकडेच इंग्लंडच्या कोणत्या क्रिकेट खेळाडूला नाईटहूड सन्मान मिळाला?
James Anderson. भारताचा 90वा ग्रँडमास्टर कोण ठरला आहे? AR Ilamparthi. Maharashtra Olympic संघटनेच्या अध्यक्षपदी सलग चौथ्यांदा कोणाची निवड झाली? अजित पवार. CMS-03 या भारताच्या सर्वात शक्तिशाली दळणवळण उपग्रहाचे प्रक्षेपण कधी होणार आहे? 2 नोव्हेंबर 2025. भारताच्या सर्वात वजनदार दळणवळण उपग्रहाचे नाव काय? CMS-03. भारतातील पहिल्या केबल सस्पेन्शन ग्लास ब्रिजचे नाव काय? बजरंग सेतू. सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती कधी साजरी केली जाते? 31 ऑक्टोबर रोजी. आयर्लंडमधील भारताचे पुढील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? मनीष गुप्ता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणते वर्ष भारत सहकार्य वर्ष म्हणून घोषित केले? 2026. नुकतेच उत्तर प्रदेश राज्यात 76व्या जिल्ह्याची घोषणा करण्यात आली आहे. त्या जिल्ह्याचे नाव काय? कल्याण सिंहनगर. केंद्रीय मंत्रिमंडळाने 8व्या वेतन आयोगाला मंजुरी कधी दिली? 28 ऑक्टोबर 2025 रोजी. नुकतेच ऑक्टोबर 2025मध्ये दक्षिण कोरियाचा सर्वात सर्वोच्च सन्मान ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुनघ्वा या पुरस्कारांनी कोणाला सन्मानित करण्यात आले? Donald Trump. भारतीय लष्कराने चीन आणि पाकिस्तानच्या सीमेवरील आपल्या क्षमता वाढवण्यासाठी कोणत्या बटालियनची स्थापना केली? भैरव बटालियन. अलीकडेच प्रकाशित झालेल्या मोदीज मिशन या पुस्तकाचे लेखक कोण? बर्गेस देसाई. राष्ट्रीय एकता दिवस कधी साजरा केला जातो? 31 ऑक्टोबर रोजी. 69व्या शालेय क्रीडा स्पर्धा 2025चे आयोजन कोठे करण्यात आले? इटानगर या ठिकाणी. अलीकडेच उद्भव उत्सव 2025 हा आंतरराष्ट्रीय नृत्य आणि संगीत महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला? मध्य प्रदेश. भारताने पहिल्यांदाच आशिया पॅसिफिक अपघात तपास गट बैठकीचे आयोजन कोठे केले? नवी दिल्ली या ठिकाणी. जगातील पहिल्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या क्षेपणास्त्राची चाचणी कोणत्या देशाने घेतली? रशिया. अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या एअर क्वालिटी इंडेक्स 2025नुसार कोणत्या शहराला भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात स्वच्छ शहर म्हणून घोषित करण्यात आले? मुंबई. अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या एअर क्वालिटी इंडेक्स 2025नुसार कोणते शहर भारतातील स्वच्छ शहर म्हणून घोषित करण्यात आले? पुणे. 2025 बॅडमिंटन आशिया चॅम्पियनशिपमध्ये 15 वर्षाखालील मुलींचे एकेरी सुवर्णपदक कोणी जिंकले? सायना मणिमुथू. सुजित कलकलने सर्बियातील नोव्ही सॅड येथे झालेल्या 23 वर्षांखालील जागतिक अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत पुरुषांच्या 65 किलो फ्रीस्टाईल गटात कोणते पदक जिंकले? सुवर्णपदक. दक्षता जागरूकता सप्ताह 2025 कधी साजरा करण्यात येत आहे? 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर.
जपान भारत सागरी सराव जेमेक्स 25मध्ये कोणत्या भारतीय नौदलाच्या जहाजाने भाग घेतला? INS Sahyadri. पुढील प्रश्न, 2025च्या हवाई दलाच्या पॉवर रँकिंगमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तिसरा. नाटककार गंगाराम गवाणकर यांचे नुकतेच निधन झाले. त्यांचे वाजलेले प्रसिद्ध नाटक कोणते? Vastraharan. Mercer CFA global pension index 2025मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? 52व्या. Mercer CFA global pension index 2025मध्ये कोणता देश पहिल्या क्रमांकावर आहे? नेदरलँड. 2025च्या आशिया पॅसिफिक आर्थिक सहकार्य शिखर परिषदेचे यजमान पद कोणत्या देशाकडे आहे? दक्षिण कोरिया. नुकतेच निधन झालेले गंगाराम गवाणकर हे कितव्या अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष होते? 96व्या. 26 ते 28 ऑक्टोबर 2025 दरम्यान आशियान शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली? मलेशिया. आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? रंजना देसाई. भारतातील पहिला काचेच्या मजल्याचा झुलता पूल कोठे बांधण्यात आला आहे? ऋषिकेश, उत्तराखंड. अलीकडे चर्चेत असलेल्या मोन्था या चक्रीवादळाचे नाव कोणत्या देशाने सुचवले? थायलंड. चौथ्या दक्षिण आशियाई सिनियर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने किती पदके जिंकून पहिला क्रमांक मिळवला? 58 पदके. प्रोजेक्ट अरुणांक हा कोणत्या संस्थेचा उपक्रम आहे? सीमा रस्ते संघटना. कॅथरीन कोनॉली या कोणत्या देशाच्या नवीन राष्ट्रपती बनल्या? आयर्लंडच्या. पुढील प्रश्न, कोणते शहर रिअल टाईम पूर अंदाज प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिले शहर बनले? चेन्नई. चौथ्या दक्षिण आशियाई सिनियर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025चे आयोजन कोठे करण्यात आले होते? झारखंड या ठिकाणी. The burning अर्थ या पुस्तकासाठी कोणाला 2025चा ब्रिटिश अकादमी पुरस्कार मिळाला? सुनील अमृत. नुकतेच 26 ऑक्टोबर 2025 रोजी चीनच्या बीजिंग येथील भारतीय दूतावासात कोणाच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले? रवींद्रनाथ टागोर. कोणता देश आशियानचा अधिकृतपणे 11वा सदस्य देश बनला आहे? तिमोर लेस्ते. 2025च्या जागतिक गुंतवणूक जोखीम आणि लवचिकता निर्देशकांत भारताचा क्रमांक कितवा आहे? 155वा. अभिनेते सतीश शहा यांचे निधन कधी झाले? 25 ऑक्टोबर 2025 रोजी. 2026च्या हिवाळी ऑलिम्पिकसाठी मशालवाहक म्हणून कोणाची निवड करण्यात आली? अभिनव बिंद्रा. नुकतेच कोणत्या देशाने 30 दिवसाची आणीबाणी जाहीर केली आहे? पेरू. कोणते राज्य भारतातील अत्यंत गरिबीमुक्त राज्य बनले? केरळ. आशियाई क्रीडा स्पर्धा 2025मध्ये शौर्य अंबुरेने 100 मीटर हर्डल स्पर्धेत कोणते पदक जिंकले? रौप्य पदक. विज्ञान रत्न पुरस्कार 2025 कोणाला जाहीर करण्यात आला? डॉक्टर जयंत नारळीकर. पुढील प्रश्न, देशातील पहिली सरकारी टॅक्सी कोठे सुरू होणार आहे? नवी दिल्ली. देशाचे पुढील म्हणजेच 53वे सरन्यायाधीश कोण असतील? सूर्यकांत शर्मा. औरंगाबाद रेल्वे स्थानकाचे नाव बदलून काय करण्यात आले? छत्रपती संभाजीनगर.
तसेच आपल्याला परीक्षेसाठी चालू घडामोडी व इतर महत्त्वाचा प्रश्नसंच जर हवा असेल तर 5000+ MCQ, 150+ online taste फक्त 99 रुपयामध्ये भेटेल. CA100 हा कोड यूज करायचा आहे. याकरिता आपल्याला ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.